नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin जाधव. मित्रांनो, आज आपण कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले आहेत ते बघणार आहोत. मित्रांनो, आजची तारीख आहे 26 नोव्हेंबर 2025. हा डेटा आहे 26 तारखेचा, रात्री 9ला हा डेटा आपल्याकडे आलेला आहे. आणि हो, पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी फक्त 4 दिवस बाकी आहेत. सर्वांनी फॉर्म भरून घ्या. चला, आता अर्ज क्रमांकाला सुरुवात करूया. मीरा भाईंदर पोलीस 9789 प्लस अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदर पोलीस 9789 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 20 वरणगाव 27,892 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 20 वरणगाव 27,892 प्लस अर्ज आलेले आहेत. पालघर जिल्हा पोलीस 3204 प्लस अर्ज आलेले आहेत. पालघर जिल्हा पोलीस 3204 प्लस अर्ज आलेले आहेत. नवी मुंबई 14,860 प्लस अर्ज आलेले आहेत. नवी मुंबई 14,860 प्लस अर्ज आलेले आहेत. तर पहा, नागपूर शहर पोलीस 13,465 प्लस अर्ज आलेले आहेत. नागपूर शहर पोलीस 13,465 प्लस अर्ज आलेले आहेत. जळगाव पोलीस 3295 प्लस अर्ज आलेले आहेत. जळगाव पोलीस 3295 प्लस अर्ज आलेले आहेत. यवतमाळ बॅट्समन 428 प्लस अर्ज आले आहेत. यवतमाळ बॅट्समन 428 प्लस अर्ज आले आहेत. वाशिम बॅट्समन 399 प्लस अर्ज आले आहेत. वाशिम बॅट्समन 399 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 17 गोंदिया 13,948 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 17 गोंदिया 13,948 प्लस अर्ज आलेले आहेत. पुणे चालक 1820 प्लस अर्ज आलेले आहेत. पुणे चालक 1820 प्लस अर्ज आलेले आहेत. पुणे कारागृह 23,350 प्लस अर्ज आलेले आहेत. पुणे कारागृह 23,350 प्लस अर्ज आलेला आहेत. SRP गट क्रमांक 13 गडचिरोली 3750 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 13 गडचिरोली 3750 प्लस अर्ज आलेले आहेत. वर्धा पोलीस 2898 प्लस अर्ज आलेले आहेत. वर्धा पोलीस 2898 प्लस अर्ज आलेले आहेत. नागपूर कारागृह 28,150 प्लस अर्ज आलेले आहेत. नागपूर कारागृह 28,150 प्लस अर्ज आलेले आहेत. नागपूर ग्रामीण 6578 प्लस अर्ज आलेले आहेत. नागपूर ग्रामीण 6578 प्लस अर्ज आलेले आहेत. मुंबई चालक 24,195 प्लस अर्ज आलेले आहेत. मुंबई चालक 24,195 प्लस अर्ज आलेले आहेत. CP Mumbai police 96,905 plus अर्ज आलेले आहेत. CP Mumbai police 96,905 plus अर्ज आलेले आहेत. अकोला पोलीस 3625 प्लस अर्ज आलेले आहेत. अकोला पोलीस 3625 प्लस अर्ज आलेले आहेत. बुलढाणा चालक 1668 प्लस अर्ज आलेले आहेत. बुलढाणा चालक 1668 प्लस अर्ज आलेले आहेत. SP Kolhapur 4020 plus अर्ज आलेले आहेत. SP Kolhapur 4020 plus अर्ज आलेले आहेत.
अमरावती ग्रामीण 5003 प्लस अर्ज आलेले आहेत. अमरावती ग्रामीण 5003 प्लस अर्ज आलेले आहेत. चंद्रपूर पोलीस 9196 टोकन क्रमांक आहे. चंद्रपूर पोलीस 9196 टोकन क्रमांक आहे. SRP गट क्रमांक 2 पुणे 1384 प्लस टोकन क्रमांक आहे. SRP गट क्रमांक 2 पुणे 1384 प्लस टोकन क्रमांक आहे. रायगड पोलीस 8442 प्लस अर्ज आलेले आहेत. रायगड पोलीस 8442 प्लस अर्ज आलेले आहेत. अहिल्यानगर पोलीस 1333 प्लस अर्ज आलेले आहेत. अहिल्यानगर पोलीस 1333 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 5 दौंड 10,202 प्लस अर्ज आलेले आहेत. SRP गट क्रमांक 5 दौंड 10,202 प्लस अर्ज आलेले आहेत. रत्नागिरी चालक 598 प्लस अर्ज आलेले आहेत. रत्नागिरी चालक 598 प्लस अर्ज आलेले आहेत. सिंधुदुर्ग चालक 1146 प्लस अर्ज आलेले आहेत. सिंधुदुर्ग चालक 1146 प्लस अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदर चालक 6842 प्लस अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदर चालक 6842 प्लस अर्ज आलेले आहेत. मुंबई लोहमार्ग 7025 प्लस अर्ज आलेला आहेत. मुंबई लोहमार्ग 7025 प्लस अर्ज आलेले आहेत. आता आपण या डेटानुसार गर्दीचे जिल्हे बघणार आहोत. CP Mumbai police, Nagpur कारागृह, पुणे कारागृह, SRP गट क्रमांक 20 वरणगाव, मुंबई चालक, नवी मुंबई, नवी मुंबई पोलीस, नागपूर शहर पोलीस हे पूर्ण गर्दीचे जिल्हे आहेत मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक महत्त्वाची सूचना. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत पोलीस भरतीचे फॉर्म भरले नाही. येत्या 3 ते 4 दिवसात फॉर्म भरून टाका. शेवटचे 2 ते 3 दिवस वेबसाईट प्रॉब्लेम, पेमेंट समस्या येत असतात. आपली वर्षाची मेहनत असते, ती अशा किरकोळ कारणाने वाया जाऊ देऊ नका. अजून वेळ गेलेली नाही. स्वतःची पूर्ण ताकद लावून द्या. वर्दी नक्की तुमची वाट पाहते. जय हिंद.